नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे अकाउंट रिसिव्हेबल. ठीक आहे, याच्या अगोदरचे व्हिडिओ जे झाले आपले ते अकाउंट पेएबल वरती झाले, एपी वरती. आता Accounts Receivable वरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, ही सिरीज अकाउंट रिसिव्हेबलची असेल. जसं अकाउंट्स पेएबल मध्ये आपण अकाउंट ग्रुप्स क्रिएट केले वेंडरसाठी, तसे सेम अकाउंट रिसिव्हेबल मध्ये कस्टमरसाठी अकाउंट ग्रुप क्रिएट करायचा आहे. ठीक आहे, for example types of customer कोणते कोणते असू शकतात. लोकल कस्टमर असू शकतो, फॉरेन अँड एक्सपोर्ट कस्टमर असू शकतो, डोमेस्टिक कस्टमर असू शकतो, वन टाइम कस्टमर असू शकतो. ठीक आहे, account receivable. What is account receivable? Account receivable is submodule of S A P F I that manage and record all accounting data related to customer. ठीक आहे, account receivable represent the amount owed by customer to your company for goods or service you have sold on credit. ठीक आहे, सो बेसिकली आपला जो कस्टमर आहे, आपण जे कस्टमरला जे काही प्रॉडक्ट आपलं सेल करू, जे काही सर्व्हिस आपण त्यांना देऊ, ठीक आहे, सो या सगळ्या गोष्टी आपण अकाउंट रिसिवेबल मध्ये मेंटेन करतो. For example account group create करायचा, मला लोकल कस्टमरचा अकाउंट ग्रुप क्रिएट करायचा आहे. ठीक आहे, टी ए एल सी मी केलं अकाउंट ग्रुपचं नाव. ठीक आहे, टी ए एल सी म्हणजे आपल्या कंपनी कोड आणि लोकल कस्टमर. सो त्याला पण एक मी अकाउंट ग्रुप क्रिएट करणार, म्हणजे त्याला पण एक नंबर रेंज देणार. ठीक आहे, सो आता याला नंबर रेंज दिली मी समजा हंड्रेड, वन टू हंड्रेड. ठीक आहे, सो वन टू हंड्रेड. मग ह्याच्यामध्ये पण आता लोकल कस्टमर म्हणजे काय, एक कस्टमर असू शकतो का? नाही. ठीक आहे, हा काय झाला अकाउंट ग्रुप, हे काय झालं अकाउंट ग्रुप. त्याच्यानंतर ही झाली नंबर रेंज, बरोबर आहे, वन टू हंड्रेड ही नंबर रेंज दिली. मग त्याच्यामध्ये मल्टिपल्स कस्टमर असणार, फॉर एक्झाम्पल मिस्टर अजय, ठीक आहे, मिस्टर रवी, मिस पूजा, हे झाले कस्टमर. सो मग ह्याला रेंज काय होणार, ह्याला वन यूज करणार, ह्याला टू यूज करणार, ह्याला थ्री यूज करणार. सो अका लोकल कस्टमर मध्ये लोकल कस्टमर म्हणजे लोकल कस्टमर मध्ये हे तीन बनवले मी, त्याला नंबर रेंज दिला. सो हा पूर्ण प्रोसेस आपल्याला इथे बनवायची. ठीक आहे, so account group, number range, त्याच्यानंतर कस्टमर मास्टर डेटा. ठीक आहे, क्लिअर आहे. आणि ही अकाउंट ग्रुप आपल्या कंपनी कोडला असाइन पण करणार, सॉरी ही अकाउंट ग्रुप नंबर रेंज जे असाइन पण करणार. ठीक आहे, तो सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला.
E R P वरती बघूया. फर्स्ट आहे define account group with screen layout. ठीक आहे, S P R O path त्याचा S P R O, S A P reference I M G, financial accounting new, account receivable, account payable, customer account master data, preparation for creating customer master data, then define account group with screen layout for customer. O B D two हा त्याचा टी कोड आहे. ठीक आहे, सो आता E R P वरती बघूया आपण. इथे आपला मेन स्क्रीन आहे, इथे कमांड बॉक्स आहे, त्याच्यामध्ये टाईप करायचं आहे S P R O, S A P reference I M G, click on S A P reference I M G, then financial accounting new, account receivable and accounts payable, customer account, master data, preparation. ठीक आहे, सो त्याच्यामध्ये फर्स्ट आहे define account group with screen layout for customer. T code बघायचं असेल तर additional information, display key, then I M G activity. So हा कॉलम मोठा करा, इथे बघा O B D to. ठीक आहे, सो फर्स्ट एक्झिक्यूट करायचं आहे. इथे एक्झिक्यूट केल्यानंतर न्यू एंट्री. सो मी टाईप करतो टी ए एल सी म्हणजे लोकल कस्टमर. इथे मिनिंग मध्ये मी टाईप करतो local customer group T A T S. नेहमी डिस्क्रिप्शन मध्ये तुमचा कंपनी कोड मेन्शन करत जावा. ठीक आहे, सो प्रेस एंटर केलं मी. ठीक आहे, आता मला इथे एक एरर दिलाय त्यांनी, तिथे खाली शेवटी कोपऱ्यात लेफ्ट साईडला an entry already exist with the same key. म्हणजे हा जो मी कोड दिलाय तिथे आयडेंटिफिकेशन I D बनवली आहे, तो तिथे व्हॅलिड नाही, तो ऑलरेडी कोणीतरी यूज केलाय. सो आपण त्याला चेंज करूया, एल वन करून बघूया आणि एंटर मारूया. So T A L one हा आपला अकाउंट ग्रुप झाला फॉर लोकल कस्टमर. ठीक आहे, ह्याला एकदा एंटर मारून सेव्ह करा, ओके करा. ठीक आहे, हा डेटा सेव्ह झालेला आहे. आता जसं आपण अकाउंट्स पेएबल मध्ये वेंडरसाठी कॉन्फिगरेशन केलं होतं की वेंडरची काय काय डिटेल आपल्याला मेंटेन करायची आपल्या E R P मध्ये. ठीक आहे, सो तसेच कस्टमरची सुद्धा आपण डिटेल इथे काही फील्ड रिक्वायर्ड करणार आहोत. आता हे कसं ना, हे डिपेंड ऑन तुमच्या क्लायंटवर, डिपेंड ऑन तुमच्या कंपनीवरती, ते सांगतील त्या त्या प्रोसेसनुसार तुम्हाला कॉन्फिगरेशन करावं लागेल. ठीक आहे, सो याला जनरल डेटा आहे, इथे फील्ड स्टेटस मध्ये जनरल डेटा आहे, त्याच्यावर डबल क्लिक केलं. फर्स्ट आहे ऍड्रेस, त्याच्यावर डबल क्लिक केलं. Name, first name, then region. ठीक आहे, या दोन गोष्टी मी रिक्वायर्ड केलेल्या आहे, बाकी ऑप्शनल राहतील. काय रिक्वायर्ड केलंय मी? ऍड्रेस ग्रुपमध्ये फर्स्ट नेम, त्याच्यानंतर रिजन, त्याच्यानंतर बॅक यायचं आहे, single back, again single back, कंपनी कोड डेटावरती डबल क्लिक करा, then account मॅनेजमेंटवरती डबल क्लिक करा, रिकन्सिलेशन अकाउंट, त्याच्यानंतर सॉर्ट की. ठीक आहे, रिकन्सिलेशन अकाउंट कशासाठी लागतं, डिटेल कशी मेंटेन करणार, ठीक आहे, त्याची अमाऊंट रिसिव्ह होणार आहे नाही आहे, किती बॅलन्स आहे, हे रेकॉर्ड रिकन्सिल कसं होणार, त्याच्यासाठी रिकन्सिलेशन अकाउंट मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. सो अगेन सिंगल बॅक, त्याच्यानंतर payment transaction, terms of payment, then payment method. Okay, so again me back आलो. ठीक आहे, सिंगल एक बॅक. सो आपलं जे रिक्वायर्ड करायचं होतं, जे ऑप्शनल मला कंपल्सरी करायचं होतं ते मी केलेलं आहे. सो हे कॉन्फिगरेशन इथं डन होत आहे. सो एकदा अगेन सेव्ह वर क्लिक करा तुमचं झाल्यानंतर. ठीक आहे, सो डेटा वॉज सेव्ह. ठीक आहे, इथं पॉपअप आलेला आहे. सो माझं जे कॉन्फिगरेशन होतं फॉर लोकल कस्टमर ग्रुपसाठी, सो ते पण कॉन्फिगरेशन झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे अकाउंट ग्रुप क्रिएट झालेला आहे. सो अगेन मी सिंगल बॅक आलो. ठीक आहे, अगेन बॅक. Then आता इथे पण आहे define screen layout for company code customer. He one time process आहे, नाही केली तर चालेल, ऑप्शनल आहे. सो आता आपण डायरेक्ट जाऊया next, create number range for customer account. T code आहे एक्स डी एन वन. ठीक आहे, इथे मी एक्सेल शीटवर पण दाखवतो. Create number range for customer account, T code आहे एक्स डी एन वन. आपण काय ग्रुप क्रिएट केला, टी ए एल वन. ठीक आहे, सो इथे मी मेन्शन करतो म्हणजे लक्षात पण राहील. ठीक आहे, टी ए एल वन. त्याच्यानंतर create number range for customer account group. Again E R P वरती जाऊया, एक्झिक्यूट करा क्रिएट नंबर रेंज. पाथ सेमच आहे, त्याच्यामुळे थोडंसं खाली स्क्रोल डाऊन कराल तर इथे तुम्हाला दिसेल व्यवस्थित create number range for customer accounts. Execute करा, इंटरव्हल्स वरती क्लिक करा. इथे बघा हे डिस्प्लेवाला हे एन आर स्टेटस साठी आहे. ठीक आहे, इथे नंबर रेंज कशी क्रिएट करायची ती मी अकाउंट पेबल मध्ये पण दाखवलेली आहे. सो अगेन मिडल इंटरव्हल्स वरती क्लिक करा, चेक करायचं टू नंबर पासून फ्रॉम नंबर पर्यंत किती यूज झाले. सो सिक्स हंड्रेड पासून थ्री थर्टी फोर. सो इथे एन आर स्टेटस मध्ये इथे तुम्ही चेक करायचे, बघा फाय सिक्स्टी फाय पर्यंत आहे, बट इथे फाय सिक्स्टी यूज झाले, पाच रिमाइनिंग आहे. सो कॉपी करायचं, ते कॉपी केल्यानंतर इथे कंट्रोल व्ही प्रेस करा. ठीक आहे, सिक्स्टी होतं तर त्याला एकदा वन करा, प्रेस एंटर करा. जर सिस्टमनी काही पॉपअप नाही दिला, काही एरर नाही दिला, याचा अर्थ आपण ती रेंज कॉपी करू शकतो, म्हणजे यूज करू शकतो. सो अगेन तिला कॉपी करा, कॉपी केल्यानंतर इथे प्लस सिम्बॉल आहे, एक इन्सर्ट लाईन, त्याच्यानंतर अगेन कंट्रोल व्ही पेस्ट करा. सिक्स्टी वन होती, मी सिक्स्टी टू करतो. अगेन रेंज वापस चेंज करायची आहे, कंट्रोल व्ही. आता इथे जी आहे ती मी सेव्हन्टी फाय करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर अगेन इथे क्लिक करून एक आयडेंटिफिकेशन द्या, काही unique code, for example curly bracket आणि मी स्लॅश दिला, प्रेस एंटर करायचं आहे. ठीक आहे, ओव्हरलॅप करून मेसेज आला, याचा अर्थ ती रेंज नाही घेऊ शकत. मग सो त्या टायमाला काय करायचं, एक्झिट करा वापस, don't save, no करा. ठीक आहे, सेव्ह केलं तर ते जे काही चेंजेस होतात ते सेव्ह सेव्ह होऊन जातात. सो अगेन इंटरव्हल्सवर क्लिक करा, मोठी रेंज बघा थोडी कोणती इथे शो करतोय काय. सो हिला ट्राय करूया आपण. कॉपी केलं, बघा इथे दहा पर्यंत आपण सहा यूज झालेले आहे. सो मी इथे ऍड करून बघतो, सेवन केलं, अगेन प्रेस एंटर केलं. ठीक आहे, सिलेक्ट then copy again. लक्ष देऊन बघा तुम्हाला कळेल. एक लाईन इन्सर्ट केली, पुन्हा कंट्रोल व्ही, इथे एक अजून एक रेंज वाढवा, सेव्हनच्या जागी एट करा, अगेन क्लिक. सो इथे सेव्हन काढून मी ट्वेंटी करतो. ठीक आहे, आणि इथे अजून एक कोड देतो. So curly bracket plus equal plus sign दिलं, press enter, enter overlap, again cancel करा. आपण दुसरी रेंज ट्राय करून बघूया. बघा अशा पद्धतीने तुम्हाला पण सारखं सारखं एरर येत राहणार, असं असं होत राहणार. सो प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे याच्यासाठी. ठीक आहे, अजून थोडंसं खाली जावा, रेंज चेक करा, स्क्रोल करून चेक करायचं, लास्ट टू नंबर आणि इथे एन आर स्टेटस यूज करायचे. जास्त मोठी रेंज नाही ऍड करायची, नाहीतर तुम्हाला ती ओव्हरलॅपच देणार.
इथे आहे. अगेन कॉपी, कंट्रोल पी, बारा इथे तेरा करतो, प्रेस एंटर, अगेन कॉपी. वरती येऊया आपण, एक लाईन इन्सर्ट करूया. Control V, control V, thirteen इथे फोर्टीन करतो मी. ठीक आहे, आणि ह्याला मी ट्वेंटी फाय देतो. आता ओव्हरलॅप नाही झाले पाहिजे. कर्ली ब्रॅकेट कर्ली ब्रॅकेट आणि अँड सिम्बॉल देतो. ठीक आहे, curly bracket plus and, press enter. Overlap होतोय, अगेन चेक करा, वापस करूया आपण. No data save, again intervals कोणती घेता येईल ते बघा, थोडंसं खाली जाऊन चेक करूया. हा एरर येत राहणार असे तुम्हाला, सो थोडं प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे त्याच्यासाठी. मी यूज करू शकतो, कमी आहे. Copy, again copy करा, पुन्हा सेम प्रोसेस करून बघूया काय होतंय. कंट्रोल व्ही, फिफ्टीन, जास्त रेंज नाही घेते मी इथे, थोडीशीच वाढतोय, दहा नंबरच वाढवतोय. सो मी फॉर्टी, फिफ्टीन, ट्वेंटी फाय घेतोय, सातशे पंधरा ते सातशे पंचवीस. त्याच्यानंतर again curly bracket plus underscore press enter. बघा ही घेतली. ठीक आहे, अगेन सेव्ह करायचं. हा असा पॉपअप आला, असा मेसेज आला म्हणजे तुमची जी तुम्ही नंबर रेंज क्रिएट केली ती प्रॉपर आहे. बघितलं किती वेळा एरर आला, ओव्हरलॅपचा मेसेज आला, त्याच्यानंतर आता एक्झाम सेव्ह झाले. सो तुम्हाला पण प्रॅक्टिस केल्यावरती त्याची सवय लागून जाईल. ठीक आहे, आपण न्यू नंबर का नाही घेऊ शकत, कारण कसं नाही ते खूप साऱ्या रेंजेस क्रिएट झालेल्या आहेत. सो एंड कुठे होतोय त्याचं ऍक्च्युली काही माहित पडत नाही. ठीक आहे, कारण हे एज्युकेशन मोड आहे. ठीक आहे, सो सेव्ह झालंय, बॅक आलो, अगेन सिंगल बॅक. त्याच्यानंतर assign number range to customer account group. जी आता नंबर रेंज मी क्रिएट केली ती माझ्या कस्टमर अकाउंट ग्रुपला असाइन करायची आहे. त्याच्यासाठी टी कोड आहे O B A R, O B A R, same path आहे, त्याच्याच खालची नेक्स्ट स्टेप आहे, एक्झिक्यूट करायचं आहे.
Click on position. Click on position वरती गेल्यावर टी ए एल वन आपला अकाउंट ग्रुप होता लोकल कस्टमरसाठी, सो ओके करा. ठीक आहे, इथे curly bracket plus underscore, curly bracket plus underscore, press enter करा. ठीक आहे, आणि सेव्ह करा, ओके करा. ठीक आहे, so data was save. So आपला आतापर्यंत कोणती कोणती स्टेप झाली? एक पहिला आपण ग्रुप क्रिएट केला, कस्टमर अकाउंट ग्रुप क्रिएट केला लोकल कस्टमरचा. त्याच्यानंतर त्याच्यासाठी एक नंबर रेंज क्रिएट केली, त्याच्यानंतर असाइन केली ती नंबर रेंज आपल्या अकाउंट ग्रुपला. ठीक आहे, सो इथपर्यंत आपण स्टेप केलेले आहे. ठीक आहे, क्लिअर आहे. इथे नंबर रेंज पण मी लिहितो साईडला, कर्ली ब्रॅकेट प्लस अंडरस्कोर. ठीक आहे, सो हा नंबर रेंज क्रिएट केला आपण, first account group, then number range, नंतर त्या नंबर रेंजला अकाउंट ग्रुप सोबत असाइन केलं. ठीक आहे, सो I hope हा तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ कळाला असेल. व्यवस्थित स्टार्ट टू एंड बघा, तुम्हाला प्रॉपर स्टेप होईल. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी मुलांना मुलींना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते हे बघून शिकू शकतात. प्रत्येक गोष्ट स्टेप टू स्टेप मी मेन्शन केलेली आहे सगळ्या गोष्टी कॉन्फिगरेशन पासून. सो तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल कुठे ना कुठे. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.